उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या गिरणारे शाखेचं उद्घाटन शनिवार दिनांक वीस जुलैला दुपारी चारला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे यांनी दिली आहे. दामोदर लीला दत्त मंदिर बसस्टँडजवळ ही नवीन शाखा आहे. खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज आहिरे, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार योगेश घोलप यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड म्हणाले की सहकार क्षेत्रात गरुड झेप घेणाऱ्या नाशिक रोड व्यापारी बँकेनं नुकताच एक हजार कोटींचा व्यवसायाचा टप्पा यशस्वीपणे पार केलाय. आगामी काळात ग्राहक, ठेवीदार आणि कर्जदार आणि हितचिंतकांच्या सहकार्यानं पंधराशे कोटींचे व्यवसायाचे उद्दिष्ट बँक पार करेल असा विश्वास आहे. बँकेनं आजपर्यंत लहान व्यावसायिकांना मदतीचा हात दिलाय, तर मोठ्या उद्योजकांना बँकेतर्फे आर्थिक सहकार्य वेळोवेळी देण्यात आले आहे. सध्याच्या अत्याधुनिक डिजिटल युगात बँक आघाडीवर असून मोबाईल आणि इंटरनेट बँकिंगसह सर्व सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. याचा उपयोग ग्राहक मोठ्या प्रमाणावर करत आहेत. त्याचा उपयोग ग्राहक मोठ्या प्रमाणावर करत आहेत. सर्व व्यावसायिकांसह युवा वर्गास आकर्षित करण्यासाठी बँकेनं विविध योजना राबविल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणात युवक युवती त्यांचा लाभ घेत आहेत. ज्येष्ठ नागरिकांना बँकेच्या नियमानुसार सवलती देण्याचा प्रयत्न केला जातोय. शेतकऱ्यांसाठी शेतीपूरक कर्जे, व्यावसायिक मित्रांसाठी नजरगहाण कर्ज, वाहन कर्ज, सोनेतारण कर्ज, देश परदेशातील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना कर्ज, भाडे करारनामा कर्ज, स्वमालकीचा व्यवसाय करण्यासाठी गाळा खरेदी कर्ज, नवीन वास्तूसाठी गृहकर्ज, वीज बचतीकरता सोलर कर्ज हे प्रत्येक शाखेत देण्याकरता बँकेचे अधिकारी कर्मचारी तत्पर आहेत. गिरणारे शाखेच्या उद्घाटनास ग्राहक हितचिंतकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष दत्ता गायकवाड, व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मंडळ अधिकारी आणि कर्मचारी वृंद यांनी केलाय.
नाशिक रोड देवळाली व्यापारी बँकेच्या गिरणाऱ्या अठ्ठावीसावी शाखेचं उद्घाटन वीस जुलै रोजी होत आहे चार वाजता. उद्घाटन नवनिर्वाचित खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष नाशिकचे आपले डी डी आर फैयाज मुलानी साहेब हे भूषवणार असून प्रमुख अतिथी म्हणून देवळाली मतदारसंघाचे आमदार सरोज आहेर, इगतपुरी मतदारसंघाचे आमदार हिरामनजी खोसकर आणि माजी आमदार योगेश घोलप हे उपस्थित राहणार आहे. तरी सदर उद्घाटनाला बँकेचे सर्व हितचिंतक, सभासद, ग्राहकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.